नमस्कार, मी शामराव मोकाशी, अध्यक्ष, राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आणि दहिसर आरटीओमध्ये एक मोठा घोटाळा चालतो. तो घोटाळा म्हणजे WPH. आता नेमकं WPH म्हणजे काय, ही त्यांची RTOची भाषा आहे. म्हणजे रिक्षा टॅक्सीच्या परवानाधारकाला पासिंगच्या टायमाला हजर राहावं लागतं, फिटनेस नूतनीकरणाला हजर राहावं लागतं किंवा परमिट रिन्यूच्या टायमाला त्याला RTO अधिकाऱ्याच्या समोर हजर राहावं लागतं. जर तो परवानाधारक नसेल तर वाहन पासिंग करू शकत नाही. रिक्षा आणि टॅक्सी, रिक्षाचे टॅक्सीचे परवाने हे स्थानिकांच्यासाठी दिले जातात आणि त्यांना एक पाळवी चालावी लागते. नोकरी कामधंदा असेल तर तो परवाना कॅन्सल होतो, करावाच लागतो. परंतु या RTO अधिकाऱ्यांनी एवढं जपलेलं आहे हे परमिट राज की कोणीही कुणाची गाडी चालवतो आहे, कुणाची गाडी आहे हे त्यांनाच माहिती नाहीत. पण इथं पैसा बोलतो. शासनाची फी खाली पासिंगची 600 रुपये असतात आणि हे 400 रुपये खातात, म्हणजे गुरु 1200-1500 रुपये घेतो त्यांच्याकडून. आणि जवळजवळ 30% गाड्या ह्या हेराफेरीतल्या गाड्या आहेत आणि ते परवानाधारक नसतो. तो परवानाधारक इथं मुंबईत आहे की कुठं राहतो आहे काय कुणाचा कुणाला पत्ता नाही. आणि ह्या गाड्या बँका पतपेढ्यावाल्यांनी 40-40 माफियांना दिलेल्या आहेत, 50-50 आहेत. आणि या ठिकाणी ह्या गाड्याचं फिटनेस RTO अधिकारी पासिंग करतात आणि त्याचे 500 रुपये घेतात. हा दहिसर RTOमध्ये मोठा घोटाळा आहे आणि परवानाधारक हजर नसताना ह्या गाड्या केल्या पाहिजेत. अशा दोषी अधिकाऱ्यांच्यावरती निलंबनाची कारवाई करा असं आम्ही मुख्यमंत्र्यांच्याकडे बऱ्याच वेळ तक्रार केलेली आहे. प्रत्येक वेळेला आयुक्तांनी आदेश दिलेले आहेत, आत्ताही आदेश दिलेले आहेत. 10 ते 12 दिवस झाले, मला कॉपी आलेली आहे. असं काही त्यांनी RTOवाल्यांनी काही समजायचं काम नाही. आणि दुसरी गोष्ट की RTO inspector ज्या वेळेला पासिंग करतो त्यावेळी त्यानं 48 तासात वाहनाचं फिटनेस जोडलं पाहिजे आणि प्रत्येकानं QR कोडनं घेतलं पाहिजे. काढून घ्यायचं आहे, QR कोडवाला फिटनेस आहे, ऑनलाईननं काढून घ्यायचा आहे. परंतु दहिसर RTOमध्ये ही फिटनेस समोरच्या झोपड्यात दिली जातात. त्या अधिकाऱ्यांना सस्पेंड करा. ज्या क्लार्कला फिटनेस विभागला आहे त्याचीही कारवाई, त्याच्यावरती सुद्धा निलंबनाची कारवाई करा. त्याच्याजवळ कुठलंही रजिस्टर नाही, रजिस्टरसुद्धा बाहेर झोपड्यात ठेवलं जातं. ह्याची तात्काळ चौकशी करावी. आणि कार्यालय प्रमुखाची जबाबदारी आहे की आपल्या RTOची रजिस्टर बाहेर झोपड्यात जातात कशी, कार्यालय प्रमुखाची जबाबदारी आहे हे बघायचं. म्हणजे कार्यालय प्रमुख ही दोषी आहे. हा मोठा झोल RTOमध्ये चालत असतो. आणि दहिसर RTOमध्ये महाराष्ट्रातलं एक नंबरचं लाचखाऊ भ्रष्ट अधिकारी आहेत. यांची तात्काळ चौकशी करा, ह्यांच्यावरती निलंबनाची कारवाई करा म्हणून मुख्यमंत्र्यांच्याकडे मागणी केलेली होती. त्याचं निर्देशसुद्धा दिलेले आहेत. सगळ्या RTOना महाराष्ट्रातल्या दिलेले आहेत. कायदा सगळ्यांच्यासाठी असतो आणि ह्या अधिकाऱ्यांनी मोठा झोल चाललेला आहे आणि परमिट राज हे त्यांनी जपलेलं आहे. हा म्हणजे WPHचा घोटाळा, म्हणजे परवानाधारक विदाऊट परमिटवाला, परवानाधारक नसताना वाहन पास केलं जातं, त्याला WPH म्हणतात. ही यांचीच भाषा आहे. आणि झोपड्यामध्ये फिटनेस दिली जातात. ह्या दोषी RTO अधिकाऱ्यांच्यावरती निलंबनाची कारवाई करा, तरच हे सुधारतील. हे लाचखोर अधिकारी आहेत. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.